नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण पाचवे निर्देशक भूमिती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण अंतराचे सूत्र या घटकासंदर्भात माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आपण आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अंतराचे सूत्र. आता इथे तुम्हाला ही जी आकृती दिसत आहे यामध्ये हा एक्स अक्ष आहे, हा वाय अक्ष आहे. ही जी पी बिंदूवरनं जी रेषा काढलेली आहे डॉटेड लाईन, ती ह्या वाय अक्षाला काय आहे, समांतर आहे. आणि इथे तुम्हाला हा एक त्रिकोण दिसत आहे ए बी डी, हा काटकोन त्रिकोण आहे. आता इथे ए जे जे बिंदू आहेत ते आहेत एक्स वन वाय वन आणि बी आहे एक्स टू वाय टू. हे वाय एक्स वाय प्रतलातील कोणतेही दोन बिंदू आहेत. मग बी बिंदूमधून बी पी हा एक्स अक्षावर लंब काढा, तसेच बिंदू एमधून ए डी हा बी पीवर लंब काढा, म्हणजे या बी पीवर हा लंब काढलेला आहे. मग रेख बी पी हा वाय अक्षाला काय आहे, समांतर आहे, जसं मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. म्हणून बिंदू डीचा एक्स निर्देशक एक्स टू आहे, रेख ए डी हा एक्स अक्षाला समांतर आहे, म्हणून बिंदू डीचा वाय निर्देशक वाय वन आहे. म्हणून आता ए डी बरोबर डी कंसात ए डी बरोबर एक्स टू वजा एक्स वन, बी डी बरोबर डी डिस्टन्स बी डी बरोबर वाय टू वजा वाय वन. म्हणून मग आता हा जो त्रिकोण आहे ए बी डी यामध्ये ए बी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक बी डी वर्ग हा काटकोन त्रिकोण असल्यामुळे पायथागोरसच्या सूत्रानुसार आपण इथे ह्या किमती ए डीच्या आणि बी डीच्या इथे लिहून घेतल्या, कारण आपल्याला ए पी वर्ग काढायचा आहे. म्हणून ए बी बरोबर वर्गमुळामध्ये एक्स वजा एक्स वन कंसाचा वर्ग अधिक वाय वजा वाय वन कंसाचा वर्ग या निष्कर्षाला काय म्हणतात, अंतराचे सूत्र असे म्हणतात. तर इथे लक्षात ठेवा की वर्गमुळात एक्स वन एक्स टू वजा एक्स वन कंसाचा वर्ग अधिक वाय टू वजा वाय वन कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात एक्स वन वजा एक्स टू वर्ग कंसाचा वर्ग अधिक वाय टू वजा वाय वन कंसाचा वर्ग. मागील कृतीत आपण रेख ए सीची लांबी काढण्यासाठी ए बी बी सी या लांबी काढून पायथागोरसचे प्रमेय वापरले. आता अंतराचे सूत्र वापर वापरून आपण त्याच रेषाखंडाच्या लांबी पाहूयात. म्हणजे जी आधीची आकृती आपण इथे कृतीमध्ये आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे तीच आकृती इथे घेतलेली आहे पाच पॉईंट आठमध्ये. मग आता एचे निर्देशक काय आहेत, दोन आणि तीन, सीचे निर्देशक वजा दोन आणि वजा स वजा दोन आणि दोन दिलेले आहेत. मग आता इथे एक्स एचा एक्स वन काय झाला? दोन झाला. वाय टू वाय वन काय झाला? तीन झाला. आणि सी सीच्या यामध्ये एक्स टू काय झाला? वजा दोन आणि वाय टू झाला दोन. इथे हे आपण ते लिहून घेतलं. मग आता हे सगळे आपण ए सी बरोबर वर्गमुळामध्ये हे सगळ्या किमती लिहून घेतल्या आणि उत्तर काढल्यावर आपल्याला वर्गमुळात सतरा, म्हणजे उत्तर तेच मिळते आपल्याला. म्हणजे मग रेख ए बी बरोबर सॉरी रेख ए बी समांतर वाय अक्ष आणि रेख बी सी समांतर एक्स अक्ष, म्हणून बिंदू बीचे निर्देशक दोन दोन आहेत. म्हणून मग ए बी बरोबर वर्गमुळामध्ये आपण जे सूत्र घेतले त्यामध्ये किमती ठेवल्या आणि आपल्याला मिळालं एक. आणि बी सी बरोबर पण आपण सूत्रामध्ये किमती ठेवल्या, आपल्याला मिळाले चार. म्हणजेच आकृती पाच पॉईंट एकमधील पी व क्यू या अंतरातील या बिंदूतील अंतर वजा एक वजा कंसात वजा पाच बरोबर चार असे आपण काढले होते. त्याच बिंदूचे प्रतलातील वजा एक शून्य आणि वजा पाच शून्य हे असणार आहे. अंतराचे वरील सूत्र वापरून पी व क्यूमधील अंतर तेवढेच येईल हे पडताळून पहा. मग आता इथे लक्षात ठेवा की आरंभ बिंदू ओचे निर्देशक शून्य शून्य असतात, म्हणून बिंदू पीचे निर्देशक एक्स वाय असतील तर डी ओ पी आणि वर्गमुळात एक्स वर्ग अधिक वाय वर्ग, डिस्टन्स ऑफ ए बीचं सूत्र हे. आणि पी कंसात X one Y one, Q कंसात एक्स टू वाय टू हे दोन बिंदू एक्स वाय प्रतलात असतील तर डिस्टन्स ऑफ पी क्यू बरोबर वर्गमुळामध्ये एक्स टू वजा एक्स वन कंसाचा वर्ग अधिक वाय टू वजा वाय वन कंसाचा वर्ग, म्हणजेच पी क्यूचा वर्ग बरोबर एक्स टू वजा एक्स वनचा वर्ग अधिक वाय टू वजा वाय वनचा वर्ग बरोबर X two sorry X one वजा एक्स टू कंसाचा वर्ग अधिक वाय वन वजा वाय टू कंसाचा वर्ग.